टॉईज घे. घे ना आता. ओके, हातात पकड. थांब रे, let him concentrate. नावा सांग आता तेका. आवडलं?
कोण कोण आहे? तो स्पायडरमॅन. तो हल्क आहे, हल्क ग्रीन वाला. हा, आणि तो स्पायडरमॅन रेड स्पायडरमॅन. असं खा मानव. तो काढ iron man. Iron man red वाला. येस. तो कोण आहे सांग? थॅनॉस. ओढ. असं आहे बघ.
ते कॅप्टन अमेरिकाला लावायचं तर लावून दे ना. हातात पकडायचं बाबू ते, याला नाही.
असं.
ते त्याला नाही लावायचं.
ह्याला लावायचं तसं. असं.
वाव, मस्त. इथे तर ठेव सगळ्यांना. दुसरं दाखवते तुला. इथे बसव असं सगळ्यांना बसतात मरे हे. असं बसव त्यांना. माम देऊया माम. असं बसव. जा रे पप्पा, किचन सेट आण, माम देऊया त्यांना.
दोन काय हा?
थंयसरच जा खाटी खाली. आर्यचं बास्केट असतं ना, थंय कपड्यांचं बास्केट असतं ते. चला बसा लाईन मध्ये, बसा सगळे, सगळे लाईन मध्ये.